सेवाभावी संस्था प्रबोधिनी समिती अंतर्गत श्री शिवाय फाउंडेशन कार्यालयाचे नाशिकरोड येथे डॉक्टर सुनीता मोडक, राज्याध्यक्षा, संस्था प्रबोधन समिती यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. प्रारंभी प्रतिमा पूजन झाल्यानंतर अविनाश पाटील यांच्या हस्ते पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. भारत सरकार प्रणित प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेच्या रोजगार निर्मिती अंतर्गत महिला उद्योजकता विकास भारत उद्योग उभारणी अभियान या माध्यमातून महिलांसाठी गृहउद्योग करण्याकामी एका लाभार्थीसाठी दहा लाखांपर्यंत अनुदान, पस्तीस टक्के सबसिडी, कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था लक्ष फाउंडेशन रोजगार निर्मिती अंतर्गत श्री शिवाय फाउंडेशनच्या मार्फत महिलांसाठी वेगवेगळ्या घरगुती व्यवसायांसाठी भारत सरकार प्रणित ऑइल मिल, शेवया मशीन, मिरची मसाला machine, wafers machine, rice mill, पापड मशीन, मसाला कांडप मशीन, पत्रावळी द्रोण मशीन, चपाती मशीन, इडली मशीन, चकली machine, gravy machine, vegetable cutting machine, कापड मशीन, मिल्क मशीन, खवा मशीन, इलेक्ट्रिक कढई मशीन, रोस्टिंग मशीन, सुपारी फोडणे यासारख्या सर्व प्रकारच्या गृहउद्योगांच्या मशीन या प्रबोधन समितीच्या अंतर्गत श्री शिवाय संस्थेमार्फत महिलांना उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. डॉक्टर सुनीता मोडक यांनी श्री शिवाय foundation, gel road, dream market येथील कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मनोगत व्यक्त केले.
अ, नमस्कार. खरं तर आज अतिशय आनंद होतो आहे. नाशिकरोड येथे जेल रोड जो रस्ता आहे तिथे शिव शिवाई फाउंडेशन याचं उद्घाटन सोहळा आत्ताच नुकता पार पडला. पण तो अजून त्याच्यात दूध दूध शर्करा योग जसं म्हणतात, दुग्धा शर्करा योग, तर तो असा की आपली प्रबोधन सेवाभावी समो समिती याच्या माध्यमातून झालेला आहे. तर मी भरभरून पाटील दादांना आणि वहिनींना शुभेच्छा देते, कारण या सगळ्या विभागावाईज जर रोजगार उभे राहिलेत आणि रोजगार उभे राहिलेत तर देशाला चांगली बळकटी येऊ शकते. कारण असं म्हणतात, स्वयंरोजगार हा महिला प्रत्येक घरी करत असतात, पण त्याला दिशा देऊन अजून तो चांगला झाला तर त्यांच्या कुटुंबामध्ये चांगल्या गोष्टी प्रबळतेने येऊ शकतात आणि त्यांचा उदरनिर्वाह होऊ शकतो. या कारणाने आज या फाउंडेशनचं उद्घाटन झालेलं आहे. याचे सर्वे सर्वा अविनाश पाटील दादा यांनी अजेंडा हातात घेतला आणि याचं खूप मनापासून कौतुक आहे. आपल्या सेवाभावी संस्था प्रबोधन समितीच्या रा- राज्याच्या अनिताताई अनिताताई बोरस्ते पण इकडे हजर आहेत आणि संजय निर्मळ दादा उपस्थित आहेत. संस्थेचे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत. तर काही पदाधिकारी पाऊस असल्यामुळे, कारण खूप जास्त नाशिकमध्ये ट्रॅफिक पण मोठ्या प्रमाणात आहे, तर पोहोचू शकले नाहीत. तर सगळ्यांच्या शुभेच्छा यांच्या सोबतच आहेत. तर येत्या दोन महिन्यामध्ये शंभर महिला सबलीकरणामध्ये सामील होतील आणि त्यांचे उद्योग उभारणी या संस्थेमार्फत होईल अशी आशा मी देत आहे. आणि याच्यामध्ये सगळा सपोर्ट सेवाभावी संस्था प्रबोधन समितीचा असेल. आणि दुसरी गोष्ट असं की गेल्या तेरा तेरा सप्टेंबर रोजी सेवाभावी संस्था प्रबोधन समितीची स्थापना झाली रत्नागिरीमध्ये सन्माननीय उदय सामंतजी सर यांच्या हस्ते. आणि आज खऱ्या अर्थाने त्याचं ऑफिस नाशिक रोड येथे देखील या संस्थेच्या माध्यमामधून झालं. तर मी खरंच अविनाश दादाला महाराष्ट्राच्या वतीने आपले सहा विभाग, छत्तीस जिल्हे आणि तीनशे अठ्ठावन्न तालुके या सगळ्या संस्थेच्या आपल्या पदाधिकाऱ्यांच्या तर्फे शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी अ, नाशिक रोडमध्ये जेल रोड या ठिकाणी श्री शिवाय फाउंडेशन आणि अ, प्रबोधन समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी एका कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी अ, अ, आम्हालाही आमंत्रित करण्यात आलं. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची जी काही अ, कृषी विभागामार्फत प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना अ, राबवण्यात येते, तर अ, त्या योजनेअंतर्गत आज या ठिकाणी या कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि संस्थेचं जे काही ध्येय धोरण आहे, महिला सबलीकरण, महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी महिला अ, व- याच्यासाठी संस्था प्रयत्न करते. त्या अंतर्गतच आमचाही एक अ, भाग म्हणून अ, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेच्या अंतर्गत आ- या महिलांना स्व स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी शासनाची जे काही योजना आहे त्या योजनेची परिपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आली आणि आशा व्यक्त करतो की प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत अ, अ, ज्या मोठ्या अ, भरपूर संख्येने या ठिकाणी महिला या योजनेचा लाभ घेऊन आणि आपला स्वयंरोजगार सुरू करतील आणि आपल्या स्वतःच्या पायावर उभ्या राहतील.
नाशिक रोड येथे श्री शिवाय फाउंडेशनचं आज उद्घाटन झालं. त्या श्री शिवाय फाउंडेशनच्या उद्दिष्ट, प्रमुख उद्दिष्ट म्हणजे आपल्या नाशिकमधील तमाम महिला सबलीकरण हेच एक श्री शिवाय फाउंडेशनचं एक उद्दिष्ट आहे. तर मी तमाम महिलांना, ज्या महिलांना आपल्या पायावर खंबीरपणे उभं राहायचं आहे, आपल्या कुटुंबाचा निर्वाह उदरनिर्वाह करायचा आहे, तर त्या सर्व महिलांना त्या सर्व महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी श्री शिवाय फाउंडेशन आज आपल्याला नाशिक रोड, जेल रोड या ठिकाणी लाभलेला आहे. तर तमाम नागरिकांना मी विनंती करेल का या फाउंडेशनना भेट द्या. या फाउंडेशनच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजनेतून, गव्हर्नमेंट योजना असो किंवा सरांनी सांगितलेलं अन्न प्रधानमंत्री सूक्ष्म योजना असेल, या अनेक उद्योजकांना कर्ज कर्ज असो या कुठल्या माध्यमाची माहिती असो, त्या सर्व माहिती व कर्ज मिळवण्या मिळवून देण्याचं काम व पूर्णपणे त्यांचा व्यवसाय उभारून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे हे श्री शिवाय फाउंडेशन आज या ठिकाणी उभं राहणार आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी भेट द्यावी. मी सागर निखाळे, उपाध्यक्ष, या श्री शिवाय फाउंडेशनच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती करतो. अविनाश पाटील जी अध्यक्ष व कासारताई असतील, पाटील वहिनी असतील, या सर्वांच्या वतीनं मी मी विनंती करतो का आपण या श्री शिवाय फाउंडेशनना भेट द्यावी.
यावेळेस श्री शिवाय फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अविनाश पाटील, संजय निर्मळ, राज्य सदस्य अनिता बोरस्ते, राज्य सदस्य प्रबोधन समिती सागर निकाळे, ज्योती योगेश साळवे, छाया पाटील, वर्षा विनाश पाटील, प्रशांत जेजूरकर, शीतल गोडसे, बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे पदाधिकारी आणि महिला उपस्थित होत्या. यावेळी नाशिक रोड परिसरातील वर्षा पाटील, छाया पाटील, ज्योती साळवे, कल्पना सोनवणे, शीतल गोडसे, रुपाली धात्रक, रुपाली सोनवणे, नेहा हारकुट, धनश्री थापा, रुपाली जेजूरकर, आशा जाधव या महिला उपस्थित होत्या. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिक रोड.